नमस्कार मंडळी, रामकृष्ण हरी. कसे आहात सगळे? तुमचं खूप खूप स्वागत आहे तृप्तीज मराठी ब्लॉगमध्ये. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. तर चला मग आज आपण बघूया श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत. हे मी आज पारायण चालू करणार आहे. तर थोडासा त्याच्यातील थोडासा मी एक भाग सांगणार आहे. मी तुम्हाला पूजेची मांडणी कशी करायची किंवा हे तुम्ही का करायचं हे मी सांगणार नाही, कारण असे व्हिडिओ बरेचसे अवेलेबल आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवर आणि ते तुम्ही फॉलो करा, तेही व्हिडिओ अगदी छान आहेत. पण मी हा एक वेगळा भाग सांगणार आहे या व्हिडिओमध्ये तुम्हाला. जसं की पारायण करताना सर्वात महत्त्वाचा विषय, गुरुवर विश्वास ठेवा. ते आपल्या चांगल्याचाच विचार करतात ही करणार आहेत, ही मनात प्रखर इच्छा ठेवा. मग बघा पारायण करताना तुम्हाला किती छान अनुभव येईल. संसार करताना आपल्या प्रत्येक माणसाला कशाची ना कशाची गरज असते, त्यासाठी आपण देवाचा धावा करतो. हेही तितकंच खरं आहे. हे म्हणणं माझं बऱ्याच लोकांना पटत असेल. तर पारायण करताना ते एवढं मनापासून करा की जी आपण इच्छा धरून, जी मनात इच्छा धरून पारायण चालू केले ते आपल्याला मिळालंच पाहिजे किंवा ते काम पूर्ण झालंच पाहिजे, ही मनात इच्छा ठेवा. किंवा असं करू नका की कोणी सांगतंय, तो सांगतोय, हा सांगतोय म्हणून मी पारायण केलं, किंवा ह्यांनी अशी पूजा मांडायला सांगितली म्हणून, त्यांनी अशी पूजा मांडायला सांगितली म्हणून मी केली, असं नाही करायचं. जेव्हा तुमची इच्छा होईल आणि जेव्हा देवाची इच्छा होईल की तुमच्याकडून ते करून घ्यायचं आहे पारायण, तेव्हा होणारच, ती वेगळी गोष्ट आहे. पण तुमची प्रखर इच्छा पाहिजे, तेव्हा मग देवाला, देव बरोबर तुम तुम्हाला बोलावणार. हे एक त्याच्यातला एक वेगळा भाग आहे. उगाच हे ते सांगतात म्हणून मग आम्ही केलं आणि मग नंतर हाती काय येतं, निराशा. कारण ह्याने सांगितलं, त्याने सांगितलं, पण काही फरकच नाही पडला किंवा काही मला इच्छित फळच नाही मिळालं, मग हाती निराशा येते. म्हणून पारायण करताना एकदम मनापासून करा. तुम्ही पारायण करा, कोणत्याही पोथीचं करा, कोणत्याही देवाचं करा, पण पूर्ण मनापासून करा. त्याच्यावर तुमचा पूर्ण म्हणजे शंभर टक्के विश्वास असला असणं गरजेचं आहे. मग बघा तुम्हाला किती आनंद मिळेल, तोच खरा सुगंध. मग तुम्हाला दुसरी अगरबत्ती, धूप दीप लावण्याची काही गरज नाही. आणि असं नाही की तुम्ही ही मांडणी करा, ती मांडणी करा. तुम्हाला जसं सोयीस्कर आहे, तुमच्याकडे जेवढं साहित्य अवेलेबल आहे त्याच्यात तुम्ही मांडणी करा, पण मनापासून करा. अगदी तुम्ही छान छान तिथे फुलं फळ फुलं फळं ठेवली आहेत, अगरबत्ती लावली आहे, पण तुमचा विश्वास नाही, तुम्ही वरवर करताय, त्याला काहीच अर्थ नाही. कारण देवही आपली परीक्षा घेत असतो की तुम्ही किती मनापासून करताय. वाचन, मनन, चिंतनाने जन्मजन्मांतरीचे दोष नाहीसे होतात. आपण मानव जन्म या जन्माला आलो ते बरेच ऋण दोष घेऊन जन्माला आलो. बहात्तर प्रकारचे ऋण आहेत, पैकी अनेक ऋण या सेवेने ते निवारले जातात. त्यात मातृ पितृदोष, पूर्वजन्म प्रारब्ध, सुकृत, हत्या, तळतळाट यासारखे अनेक दोष याने निवारले जातात. त्यामुळे पारायण, कुठल्या पोथीचं वाचन केलं पाहिजे. साधारण आपण कोणत्याही पोथीचं वाचन करत असू तर प्रत्येकाचे नियम वेगळे आहेत. तसं बघायला गेलं तर हे श्रीपाद श्रीवल्लभांचं चरित्र अमृत आहे. त्याला जास्त कडक असे नियम नाहीत. त्याचं वाचन कोणी स्त्रीही करू शकते, पुरुषही करू शकतात. याला फक्त एकच एक दोन फक्त अटी अशा आहेत की तुम्ही नॉनव्हेज नाही खाऊ शकत, ते पूर्ण वर्ज्य करायचं आहे. आणि तुम्हाला पारायण नसेल जमत तर ह्याची तुम्ही दररोज एक एक अध्यायही वाचू शकता. आणि खरंच खूप छान ग्रंथ आहे. या ग्रंथात बऱ्याचशा अशा गोष्टी दिलेल्या आहेत आपल्या शरीराशी निगडीत, आपल्या पृथ्वीशी निगडीत, जे आपल्याला सायन्समध्ये शिकवतात. जवळजवळ पूर्ण सायन्स आहे या ग्रंथामध्ये. तर प्रत्येकाने हे कमीत कमी वाचन करा. जरी पारायण नाही नाही केलं तरी कमीत कमी वाचन करा, मग तुम्हाला बरोबर पारायणाची गोडी लागणार, यात काही दुमत नाही आहे. माझ्याकडे हा ग्रंथ घरात जवळजवळ दहा ते बारा वर्ष होता, पण मी कधी बघितलं नव्हतं त्या ग्रंथाकडे. पण ते बोलतात ना, वेळ आल्याशिवाय देव आपल्याकडून म्हणजे आपल्याकडे बघतही नाही आणि आपल्याकडून कोणती सेवा करूनही घेत नाही. तर मी ह्या ग्रंथाचं आता सध्या माझं दोनदा पारायण झालेलं आहे. तर मी प्रयत्न करेन की माझं हे सतत पारायण होईल, प्रयत्न तर करेन मी. श्रीपाद श्रीवल्लभ हा अक्षर सत्य ग्रंथ आहे. अक्षर सत्य म्हणजे प्रत्येक शब्द बीजाक्षर शक्ती आहे. आणि या ग्रंथाची खासियत अशी, या ग्रंथराजाला देवघरात ठेवल्यास शुभ स्पंदनं येतात. ही स्पंदनं दुष्ट शक्तींना, दुर्दैव आणणाऱ्या शक्तींना पिटाळून लावतात. श्रीपाद श्रीवल्लभ चरित्रामृत अक्षर सत्य ग्रंथ आहे, त्याचे हा स्वतःच प्रमाण आहे. आपण जीव आपले जीवन शुद्ध होण्यासाठी या ग्रंथाचं पारायण करा किंवा दररोज ह्याचे भक्तिभावाने पठण केले तरी चालेल. तर साधारण माझी सगळी मांडणी झालेली आहे. मी लेपनही केलेलं आहे उंबऱ्याला हळदीचं. मी दर पौर्णिमेला, अमावस्याला जसा मला वेळ मिळेल तसं मी करते, कारण त्यांनी निगेटिव्हिटी कमी येते, जंतुनाशक असते हळद म्हणून. तर सगळं माझं नैवेद्य वगैरे सगळं झालेलं आहे. आता मी पोथी वाचनाला सुरुवात करते. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो. श्रीपादराजम शरणम प्रपत्ते. तर कसा वाटला हा माझा आजचा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. आणि जमल्यास तुम्हीही पारायण करा किंवा पठण करा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर नक्की करा. रामकृष्ण हरी.